नमस्कार रसिक श्रोते हो, सुप्रभात. कल्पनाच टॉक शो या आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी कल्पना पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत त्या सणाबद्दल जो फक्त फटाके आणि फराळांपुरता नाही, तर आठवणींच्या दिव्यांनी उजळलेला उत्सव आहे दिवाळी. लक्ष लक्ष दिव्यांनी अवघा आसमंत उजळणारी, प्रकाशमान करणारी दिवाळी. दिवाळीचे 5 दिवस, त्यांचा 5 अर्थ आणि त्यामध्ये गुंतलेल्या 5 भावना आज आपण समजून घेणार आहोत. अर्थातच आज आपण बोलणार आहोत दिव्यांचा उत्सव असणारी दिवाळी या सणाबद्दल. फार फार वर्षापूर्वी जेव्हा अंधाराने जग व्यापलं होतं, तेव्हा प्रभू श्रीरामाने रावणाचा पराभव करून विजयी होऊन ते जेव्हा अयोध्येला परतले, त्यावेळी अयोध्यावासियांनी आनंदाने नाचत बागडत प्रत्येक घरामध्ये दिवे लावून रांगोळ्या काढून आनंदोत्सव साजरा केला व प्रार्थना केली, दीप उजळू दे, अंधार जाऊ दे, रामराज्य येऊ दे. आणि त्या दिवसापासूनच दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, सत्याचा आणि आशेचा उत्सव बनला. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धन्वंतरी देवाने अमृत कलश घेऊन प्रकट झाल्याचा दिवस. या दिवशी लोक सुवर्ण, धातू, आरोग्य आणि आनंदासाठी प्रार्थना करतात. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. धन्वंतरी देवाने अमृत कलश घेऊन प्रकट झाल्याचा दिवस. या दिवशी लोक सुवर्ण, धातू, आरोग्य आणि आनंदासाठी प्रार्थना करतात. घराघरात दिवे लावून सुरुवात होते उजेडाच्या पर्वाची. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी लोक लवकर उठून सुगंधी उटणे आणि तेलाचे अभ्यंग स्नान करतात. याच दिवशी श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि त्याच्याकडे बंदिवासात असलेल्या 16,000 गवळणींना त्यानं मुक्त केलं होतं आणि त्या दिवसाची आठवण म्हणून नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी घरातील स्त्रिया पुरुषांचं औक्षण करतात.
दिवाळीचा तिसरा दिवस येतो लक्ष्मीपूजनाचा. हा दिवाळीचा सर्वात तेजस्वी दिवस. लक्ष्मी माता समुद्रमंथनातून प्रकट झाली तो हा दिवस. लक्ष्मी माता अमावस्येच्या दिवशीच समुद्रमंथनातून प्रकट झाल्याने लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशीच साजरे केले जाते. संध्याकाळी घरोघरी देवी लक्ष्मीचं पूजन होतं. दरवाजाशी रांगोळ्या, दिव्यांच्या ओळी आणि मनात आनंद. घरं धनधान्यानं भरून जाऊ दे, घर धनधान्यानं भरून जाऊ दे, सुखसमृद्धी नांदू दे अशी प्रार्थना लोक लक्ष्मी मातेकडे करतात. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा, बलिप्रतिपदा किंवा गोवर्धन पूजा असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी राजा बळी आणि भगवान विष्णू यांच्या कथेचं स्मरण केलं जातं. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना लोक या दिवशी करतात. पाडव्याच्या दिवशी ग्रामीण भागातील स्त्रिया अजूनही गाई म्हैशीच्या शेणापासून वाडा तयार करतात. त्यामध्ये श्रीकृष्णाच्या गवळणी. दळणकांडण करणाऱ्या ग्रामीण भागातील स्त्रिया गावातील 12 बलुतेदार अशी घराची एक प्रतिकृती तयार करतात आणि त्या वाड्याला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतात. वाड्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्याला फुलांनी सजवतात आणि त्या वाड्याला ओवाळतात. त्याच्यानंतर गोठ्यातल्या जनावरांनासुद्धा ओवाळतात. यावरूनच कदाचित हे गीत तयार झालं असावं. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. तसेच पाडव्याचा हा दिवस पती पत्नीच्या नात्याचा, सहचार्याचा सन्मान करतो. दिवाळीचा पाचवा दिवस म्हणजे भाऊबीज, भावा बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक. बहीण आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या कपाळावर अभ्यंगाचा टिळा लावते आणि आपल्या भावाच्या दीर्घायुष्य आणि मंगल आयुष्यासाठी मनोमन प्रार्थना करते. तेव्हा तिच्या डोळ्यात झरपतात ते तेव्हा बहिणीच्या डोळ्यात झरतात ते प्रेमाचे मोती. अशी ही 5 दिवसांची दिवाळी म्हणजे मोठा उत्सवच असतो.
आपल्या घरची दिवाळी म्हणजे फुलांची सजावट, आकाशकंदील, दारासमोरील मोठमोठाल्या रांगोळ्या, फराळाचा सुगंध आणि दारात लावलेल्या पणत्यांच्या रांगा. आजच्या काळात आपण इलेक्ट्रिक दिवे घेतो, पण त्याही मधला आनंद तितकाच सुंदर आहे. मोबाईलच्या फ्लॅशलाईटपेक्षा मनाच्या प्रकाशाची गरज आहे. चला तर मग या दिवाळीत ठरवूया, एक दिवा त्या शेजाऱ्यांच्या अंगणातही पेटवू, ज्यांचं आयुष्य अजून अंधारात आहे. कारण दिवाळी फक्त स्वतःच्या घरात साजरी करायची नसते, ती सर्वांच्या मनात उजळवायची असते. तेव्हा रसिक श्रोते हो, या दिवाळीत आपण प्रत्येकाच्या मनात एक दिवा पेटवूया, प्रेमाचा, आशेचा आणि शांततेचा. आजच्या ह्या भागात आपण इथेच थांबूया. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सुखशांती, आरोग्य आणि ज्ञानाचा प्रकाश तुमच्या जीवनात सदोदित तेवत राहू दे, अशा तुम्हा सर्वांना प्रकाशमयी शुभेच्छा. पुन्हा भेटूच एका नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.